नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर थंडी सुरू झालेली आहे आणि या थंडीमध्ये म्हणाल तर आपण चहा तर जास्त पितोच, पण मी त्या दिवशी एक चहा बनवला होता आणि चहासाठी मी कोणता मसाला बनवते किंवा मसाला बनवताना काय काय साहित्य वापरते हे मी त्याच्यामध्ये सांगितलं नव्हतं, फक्त चहामध्ये मसाला टाकला होता. तर मला एका ताईने कमेंट केली होती की तो चहामध्ये तुम्ही कोणता मसाला टाकता तो तुम्ही एकदा नक्की दाखवा. तर आज मी तुम्हाला तोच चहाचा मसाला मी कसा बनवते, अगदी महिनाभर स्टोअर होतो आणि महिनाभर टिकतो आणि तुम्ही पुढच्या वेळेस जेव्हा बनवताना महिनाभरासाठी एकदाच बनवून ठेवू शकता. आणि हा मसाला टाकून चहा कसा बनवायचा ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, चहा मसाला बनवण्यासाठी मी सर्वात आधी म्हणाल तर इथं जे काही सर्व साहित्य आहे ना ते आपल्या घरामध्येच उपलब्ध असतं, तेच साहित्य मी इथं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामधील जे काही सर्व म्हणजे एक दोन साहित्य जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही आवर्जून घ्या, कारण या सर्व साहित्य किंवा ह्या वस्तूंशिवाय ना तो मसाला इतका चांगला परफेक्ट होणार नाही. तर हे जेवढं मी सामान तुम्हाला दाखवते तेवढं नक्की वापरा. तेजपत्ता घेतलेला आहे दोन चार, त्यानंतर काळी विलायची तीन घेतल्या, त्यानंतर मी दालचिनी घेतलेली आहे, त्यानंतर मिरे म्हणतात ना काळे मिरे ते घेतलेले आहेत, त्यानंतर दोन चमचे बडीशोप घेतली, दोन चमचे ओवा घेतला, सुंठ घेतलेले आहे आणि तीन जायफळ घेतले आणि आपली हिरवी विलायची असते ना तर मी थोडीशी जास्त घेतलेली आहे. तर असं हे सर्व साहित्य चहा मसाला बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आहे ना आपण एकदम मंद गॅसवरती म्हणजे तवा तापवून घ्यायचा, गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि हे सर्व साहित्य जेवढं पण आहे मसाल्याचं तेवढं साहित्य आहे ना आपण तव्यावरती किंवा कढईमध्ये ना असं हलकं भाजून घ्यायचं. भाजून घेतलं ना हलकंसं थोडं गरम झालं ना तर मग काय होतं की मसाला जो काही हे सर्व साहित्य भाजलं जातं ना तर मसाला मिक्सरमध्ये लवकर बारीक होतो, थोडासा कडक झाला ना. आणि या थंडीमध्ये म्हणाल तर हे सर्व वस्तू ना सादळलेले असतात, त्यामुळे लवकर बारीक होत नाही, त्यासाठी थोडंसं गरम करून घेतलं बघा. आता हे सर्व आहे ना ताटामध्ये काढून घेतलं आणि एक दहा ते पंधरा मिनिटानंतर थोडंसं थंड झालं. आता याच्यामध्ये ना तमालपत्र जे मोठे मोठे पा पा पानं आहेत ना याचे थोडेसे बारीक तुकडे करून घेतले आणि दालचिनी पण होती ना त्याचे पण असे मी बारीक तुकडे करून घेतले बघा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकून घ्यायचं आणि याच्यासोबत जर तुम्ही रेग्युलर साखर किंवा आपली जी खडी साखर असते ना पत्रे खडी साखर ती पण टाकली ना बारीक करण्यासाठी, त्यामुळे सुद्धा चहाचा मसाला लवकर बारीक होतो. तर आपला हा चहाचा मसाला इथं संपूर्ण असं मिक्सरमध्ये होता होईल तेवढा बारीक करून घ्यायचा. मी इथं संपूर्ण चहाचा मसाला असा इथं बारीक करून घेतलेला आहे बघा. आता एखादा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता किंवा प्लास्टिकची बरणी असेल तर त्याच्यामध्ये पण भरून ठेवू शकता. असं काही नाही की काचेची बरणी पाहिजे. तर माझ्याकडे एक जी का आपली म्हणतात ना याची काचेची बरणी होती माझ्याकडं, त्याच्यातच मी भरून ठेवला. आता हा मसाला आपला तयार झालेला आहे. एक महिन्यापर्यंत आपण असा हा चहाचा मसाला पुरेल एवढा बनवून ठेवू शकतो. तर आता मी तुम्हाला चहाचा मसाला वापरून, चहाचा मसाला टाकून आणि गुळाचा चहा कसा बनवायचा ते दाखवते. बऱ्याच जणांना म्हणजे गुळाचा चहा बनवतात ना, तर त्यांच्याकडून गुळाचा फुटतो किंवा फाटतो असं म्हणतात. तर गुळाचा चहा न फाटण्यासाठी गुळाचा चहा कसा बनवायचा ते पण मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी ना इथं गॅसच्या शेगडीवरती पॅनमध्ये एक कप दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा मी इथं चहा पावडर टाकून घेतलेली बघा. चहा पावडर सुरुवातीलाच टाकून दिलेली आहे आणि त्यानंतर आपण जो चहाचा मसाला बनवून ठेवलेला आहे तो आता मसाला आपण इथे टाकून घ्यायचा आहे. चहाचा मसाला सुरुवातीला जर टाकला ना तर तो या चहामध्ये उकळला जातो आणि त्याचा छान असा वास किंवा सुगंध या चहाला येतो, जो मसाला आपण बनवून ठेवला. आणि त्याचनंतर बघू शकता दोन मिनटं छान असा उकळून घेतला. छान अशी चहाला खळाखळा उकळी आली की मग काय होतं ना की छान असा वास देखील येतो चहाला एकसारखा. असा चहा संपूर्ण असा उकळून घ्यायचा. त्यानंतर आहे ना आपण गुळाचा चहा बनवतोय. आता याच्यामध्ये तर साखर आपण वापरलेलीच नाही आहे. तर आपली अद्रक किसायची जी बारीक होलची किसणी असते ना, ती किसणी घेतली आणि मी इथं गूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता. गूळ वा असं काही नाही की गूळ चांगला वापरा किंवा हे वापरा. जो काही तुम्ही गुळाचा चहा बनवण्यासाठी गूळ वापरताय ना तर तुमचा चहा कधीच फुटणार नाही. तर त्यासाठी ना इथं काय करायचं की गूळ जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढ्या याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आणि यावरती झाकण ठेवायचं लगेचच.
आता या चहावरती आपण फक्त दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये जो काही गूळ किसून टाकलेला आहे ना तर तो विरघळतो आणि आपला गुळाचा चहा पण रेडी होईल. फक्त दोन मिनटं झाकण ठेवायचं, त्यानंतर लगेच आपण झाकण काढू.
तर झाकण ठेवून अगदी दोन मिनटं झालेले आहेत आणि झाकण काढून बघूया. बघू शकता पॅनमध्ये आपला हा गुळाचा चहा इथे तयार झालेला आहे. आता चहा मी इथं गाळून दाखवते. तर बघू शकता आपला गुळाचा चहा कुठेही फाटलेला नाही आहे किंवा खराब झालेला नाही आहे. अगदी असाच तुम्ही गुळाचा चहा नक्कीच बनवा. आणि तुम्हाला माहीतच असेल अमृततुल्य जिथं कुठं चहा मिळतो तर त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गुळाचाच वापर केला जातो, गुळाचा चहा तो बनवला जातो. अगदी तसाच हा चहा लागतो प्यायला.
थंडीमध्ये गुळाचा चहा पिलेला चांगला असतो, तर त्यासाठी तुम्ही एकदा थंडीमध्ये असा हा चहाचा मसाला नक्कीच बनवून ठेवा या थंडीमध्ये आणि गुळाचा चहा आवर्जून प्या. साखरेऐवजी जर गुळाचा वापर केला तर तो आपल्या शरीरासाठी खूपच म्हणजे फायदेशीरच आहे गूळ. तर साखरेच्या ऐवजी जेवढा होईल तेवढा गुळाचा वापर करत जा आणि असा हा गूळ वापरून तुम्ही चहाचा मसाला टाकून नक्की एकदा चहा बनवा आणि तेव्हा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका.